हाय, कसे आहेत सर्व?
तर हाय मित्रांनो, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Manoj Vlogvala चॅनलवर. तर बरेच जणांचे मित्रांनो कॉमेंट येत होते की दादा नवीन घराचं तुझं काय झालं, झोपडीतूनच व्हिडिओ बनवतं, झोपडीच दाखवतं आणि घराचं काय झालं, नवीन बांधायला घेतलं ना तू, तर असे बरेच विचारत होते. तर आजच्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच बघतच राहा आणि नवीन व्हिडिओवर कोणी आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो घर बांधायच्या म्हणजे खायचं काम नाही आहे, आपल्याला अनुभव आलेला आहे मित्रांनो. तर एकदमच मी आगी तुडी दिली आणि घर बांधायला घेतलं, पण पुरं नाही करता आलं, कारण RCC घर म्हणजे बांधायचे खूपच खर्च मित्रांनो येतो. तर हा बघा आपलं घर बाकीचं आहे मागे बघा मित्रांनो, रोड टच घर आहे. रस्ता याच वर्षी झाला बघा. हे असं घर इथून दिसेल तुम्हाला, 17 कॉलमचं घर बघू शकता. अगोदर ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना माहितीच आहे. तर बघा एवढं मोठं घर
उंदा तरी घर बांधूल का नाही? उंदा तरी घर बांधूल का नाही?
उंदा ना तर बांधायचा प्रयत्न पूर्ण करू, कारण तुला फार लढीत राहा कंटाळा येतो ना. <laughs> ओला ओला ओल ना ते तर म्हणजे कसं फार कंटाळा ना, जनावरांना ते फार येत ना.
फार आलं तर
तर लहान लहान बांधून तर हे घरामध्ये सेफमध्ये तरी राहून असा. तर यावर्षी जास्त घरासाठी काहीच नाही केलं मित्रांनो. एक मुरुम टाकला यावर्षी, पूर्ण खड्डे खड्डे होते ना, कारण घर खूप उंच घेतलं ना. बघा असं उंच म्हणजे हाईट खूप वाढवली एक 3.5-4 फूट असं उंच केलं. तर याच्यात मुरुम खूप संपला. 9 गाड्या टोटल काहीतरी केल्या आणि एक गाडीची किंमत चालते इकडे 3000 मुरुमची, तर 21-22 हजार तर मुरुमच गेला. उचलून उचलून दाखव ना, कलर मारून ठेवलेला आहे बघा <laughs> की याला जंग लागा नाही पाहिजे ना किती त्याच्याकरता.
यो.
सली आणून ठेवलेलं आहे 35,000चे बघा, मस्तपैकी झाकून ठेवलेलं आहे, जंग नाही लागा पाहिजे म्हणून. आणि तिकडे खडी एक गाडी आहे आणून ठेवली आणि तिकडे डबर पण आणून ठेवलेले आहेत. तर PCC करून नंतर बांधकाम करायचे. तर 2 गाड्या इटा आपल्याकडे सध्या आहे. आपल्या बाई इटा हा 2 गाड्या अजून खपतील, 2 गाड्या इटा अजून खपतील, एक ती एक ती. तर ही 2 गाड्या इटा लागतील असं मिस्त्री सांगत होता. 4 गाड्या टोटल इटा जातील. तर 33 बाय 40चं घर घेतलं म्हणजे खूप मोठं घर. आणि अगोदरच 1300 किलो मी सलिये संपवले, कारण मित्रांनो सलिये खूप मी टाकलेले आहे कॉलमसाठी 6 6 12 mmचेच आणि भीमसाठी पण 6 6 वापरले ना, तर सलिये खूप संपवले. कारण आतून पण मी जास्त घेतलं ना, 5 फूट खोल आतून खड्डे मारून PCC करून मी कॉलम उचलले म्हणून जास्त सरिये संपवले, मटेरियल पण तसंच गेलं ना. तर सांगा गेलं तर मित्रांनो 3 लाखच्या आसपास एवढं हे <laughs> एवढंच करताना झालं, कोणी मानेल पण नाही. एवढा खर्च केला ना, मजबूतीने घर घेतलं हे बांधाया, कारण आमची जागा चिकट ना तर घर टिकत नाही, तर सब मजबूतीने घर बांधावं लागते. तर काय नाही, हळूहळू पण मस्त चांगलाच घर करायचा. तर 3 बेडरूमवाला मित्रांनो हे घर आहे टोटल. तर या 3 बेडरूमवाला मित्रांनो घर आहे. बायकोलाच दाखवा. होय रूम कुठं कुठं आहे ते बरं दाखव रूम आप.
रूम
हां रूम
तो एक, यो एक, यो एक, यो आमच्या मधीचा मध्ये
यो रूम पण असं मोठं मोठं घेतलं. हे तिचं आपलं घ्यायचा. हां 13 बाय 13चं असं हे रूम. हा 1 2 नाही 1 2 3 किचन.
ती किचन, ती किचन किचन ती.
किचन तिकडे पोरीला लागायचा किचन. ये इथं किचन, किचन पण मोठा आहे. हे एवढा मोठा किचन, येस रूम ये ना कडक मोठा असं 13 बाय 13चं रूम. तर तिकडचे एक एक यो रूम मास्टर रूम आहे यो, यो मास्टर रूम, यो पण मास्टर रूम आहे. आणि यो एवढा मोठा हॉल, यो अथस एवढा मोठा हॉल आहे 16 बाय 17चा. ओटा पण मी खूप मोठा घेतला आहे, ओटा पण खूप मोठा घेतला आहे. तर एवढं मोठं घर बांधायचं म्हणजे खायचं काम नाही. एकदा आगीत उडी घेतली, मला पण अनुभव नाही होता. तर या वर्षी तर नक्कीच पूर्ण करू असा प्रयत्न मी करण्याचा करत आहे. खर्च पण फार ना, पोरीलाच रोजचे 150 रुपये तर खर्च लागेल. नेऊन ठेवायचा आणायचा, 6 किलोमीटर पोरीला दूर नेऊन ठेवायचा आणायचा, रोजचे अपडाऊन करा. मी टेम्परवारी काम करा, कोडा कमावून पैसे कमावून कमावून 150 रुपये तर रोज सांगतो ना, रोज पैसे पोरीसाठी जात. गाडी बघा नेऊन सोडायचं सकाळी 10 वाजता, मग संध्याकाळी परत 5 वाजता घ्या जायचा. तर पोरीसाठीच एवढा तर खर्च ना, घरात अजून एवढा खर्च लागतो तो. तर किती कमावणार पैसा आणि किती घरासाठी वापरणार दरवर्षी, तरी यावर्षी प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवू. आता घराचा व्हिडिओ तुम्हाला जेव्हा मी घराचे काम चालू करेन ना तेव्हाच दाखवणार आहे. तर लवकर लवकर पुरा करावं लागेल यावर्षी तरी, कारण खूप ते झोपडीत हाल होतात, ओल वगैरे येते ना, जनावरांना ते फार येत ना त्याच्यासाठी. तर नक्कीच यावर्षी तर पूर्ण करू. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला बाय बाय कर, bye bye कर, bye bye कर, बाय बाय, टाटा कर, Tata Tata.
Bye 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 bye.